दुबई येथील एका साईभक्तानं साईबाबांना चोवीस लाख रुपयांचे सुवर्णमयी ओम साई नाव अर्पण केले आहे. श्री साईबाबांच्या चरणी श्रद्धा व्यक्त करण्यासाठी भाविक सदैव भरभरून दान टाकत असतात. दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी दुबई येथील एका साईभक्तानं दोनशे सत्तर ग्रॅम वजनाचे आकर्षक नक्षीकाम असलेले सोन्याचे ओम साई हे नाव श्री साईबाबांच्या चरणी अर्पण केले. या सुवर्णदानाची किंमत तब्बल चोवीस लाख आठशे चाळीस रुपये असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. सदर सुवर्ण ओम साई नाव हे संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे सुपूर्द केल्यानंतर द्वारकामाई येथे बसवण्यात आले आहे. यावेळी संस्थानच्या वतीनं देणगीदार साई भक्ताचा सत्कार देखील करण्यात आला. याविषयी साई संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर यांनी अधिक सांगितलं.
दुबई येथील साई भक्तांनी आज द्वारकामाईमध्ये जवळपास दोनशे सत्तर ग्रॅम वजनाचा ओम साई या नावाची सोन्याची अक्षरे जी आहेत ते बाबांना अर्पण केलेली आहे. बाबांचा पूर्ण कालावधी जो आहे जवळपास साठ वर्षाचा कालावधी बाबांनी आपलं जीवन जे आहे ते द्वारकामाईमध्ये व्यतीत केलं. त्या द्वारकामाईमध्ये ही ओम साई या नावाने अक्षरे जी आहेत ते लावण्यात आलेली आहेत. जगभरातून भक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनासाठी येत असतात आणि दर्शन घेतल्यानंतर बाबांच्या झोळीमध्ये भरभरून दान देत असतात. आजसुद्धा दुबईच्या साईभक्तांनी दान दिलेलं आहे. त्यांनी दान दिल्यानंतर जे आहे ते आपलं नाव जे आहे ते गुप्त ठेवण्याच्या अटीवर दान दान दिलेलं आहे. आणि या जे दोनशे सत्तर ग्रॅम वजनाचं जे दान आहे त्याची किंमत जी जवळपास चोवीस लक्ष रुपये आहे. त्या मायेमध्ये श्रद्धा आणि सबुरी अक्षर अशी अक्षरं ज्या ठिकाणी आहेत त्याच ठिकाणी वर जे आहेत ज्या ठिकाणी पूर्वी बाबा उभे राहायचे असे त्या ठिकाणी जे आहे वर ओम साई या नावाने अक्षरे जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत.
यापूर्वी साईबाबांच्या द्वारकामाईत श्रद्धा आणि सबुरी हे सुवर्णमय नाव होतं. आता यामध्ये ओम साई या नावाची भर पडल्यानं साई भक्तांचं याकडे विशेष लक्ष आकर्षिलं जात आहे. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.